कट रचला एकाविरुद्ध आणि गेम केली दुसऱ्याचीच, अशी घटना हरिपूरमध्ये नुकतीच घडलेली आहे. तो पुण्याहून आल्याची खबर मिळाली. पूर्वीचा राग मनामध्ये धुमसत असल्याने त्याचा काटा काढायचे ठरवले. संशयित मध्यरात्री दुचाकीवरून मारण्यासाठी निघाले. त्यावेळी वाटेत एकजण आडवा आला. त्याच्याशी खटका उडाल्यानंतर धारदार शस्त्राने वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. ही घटना घडली हरिपूर येथील मठासमोर मध्यरात्री. साधारण चोवीस वार झाल्यामुळे हॉटेलमधील वेटर सूरज अलीसाब सिद्धनाथ वय वर्ष बत्तीस, राहणार पवार प्लॉट, हरिपूर रस्ता हा जागीच मृत झाला. तर ज्याची गेम होणार होती तो सुदैवाने वाचला. या खून प्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतलेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मृत सूरज याचे कुटुंबीय मूळचे कर्नाटकातील बनहट्टी या गावचे. अनेक वर्षापासून कुटुंब सांगलीत पवार प्लॉट परिसरामध्ये राहते. सूरज याचे लग्न झाले असून तो अंकलीमधील वीटभट्टीवर काम करतो आणि सायंकाळनंतर तो हरिपूर येथील हॉटेल संगममध्ये वेटरचे काम करतो. मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास सूरज हा नेहमीप्रमाणे हॉटेलमध्ये कामाला गेला. मध्यरात्री एका मित्राने त्याला जेवणाचे पार्सल घेऊन येण्यास सांगितले. मध्यरात्री बाराच्या सुमारास सूरज दुचाकी एम एच दहा ए एन बावीस बत्तीसवरून घराकडे येत होता. त्यावेळी संशयित युवक हरिपूरकडून सांगलीकडे दुचाकीवरून येत होते. सूरज आणि संशयित यांच्यात गाडी आडवी मारण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला. संशयिताने पुढे जाऊन हरिपूर येथे गुळवणी महाराज मठाजवळ त्याला अडवले. त्याच्या गळ्यावर, छातीवर, पोटावर, पाठीवर धारदार शस्त्राने वार केला. गंभीर जखमी झाल्यानंतर सूरज स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हरिपूरच्या दिशेने पळू लागला. काही अंतरावर गेल्यानंतर एका घरासमोर सूरज कोसळला. तेथे ह्या हल्लेखोरांनी त्याला गाठून पुन्हा त्याच्यावर वार केला. रक्तस्राव होऊन सूरजचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान सूरज जेवणाचे पार्सल का घेऊन आला नाही म्हणून मित्राने एकाला हॉटेलकडे पाठवले.
त्याला वाटेत सूरज मृतावस्थेत पडल्याचं दिसून आले. त्याने हा प्रकार सूरजच्या घरच्यांना सांगितला. खुनाची माहिती मिळाल्यानंतर सांगली ग्रामीण पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह सिव्हिलमध्ये पाठवला. सूरजवर चोवीस वार झालेले होते. सांगली ग्रामीणचे निरीक्षक किरण चौगुले, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी हल्लेखोरांच्या शोधासाठी तातडीने पथके रवाना केली. सूरजच्या खुनानंतर ग्रामीण पोलीस गुन्हे अन्वेषण व संजयनगर पोलिसांनी सूत्रे हलवली. बुधवारी संध्याकाळपर्यंत सात जणांना ताब्यात घेण्यात आले. त्यापैकी चौघे अल्पवयीन असून तिघे सज्ञान आहेत. अल्पवयीनपैकी एक सराईत गुन्हेगाराचा मुलगा आहे, तर एक अल्पवयीन युवकावर हाफ मर्डरचे तीन गुन्हे दाखल आहेत. ज्यांनी सूरजचा खून केला त्यांचा हरिपूर रस्ता परिसरातील स्वप्नील नामक तरुणाच्या संशयिताशी वाद झालेला होता. स्वप्नीलने एकाला मारहाण केली होती. त्यामुळे स्वप्नीलवर याचा राग होता. स्वप्नील पुण्याला नोकरीस होता. तो सांगलीत आल्याचे समजताच त्याच्या खुनाचा कट रचला गेला. परंतु वाटेत सूरजशी वाद झाल्यामुळे त्याचा खून झाला आणि स्वप्नील सुदैवाने वाचला.